नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Yojana Update या खास प्लॅटफॉर्मवरती. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याची वाट अनेक तरुण मंडळी आतुरतेने पाहत आहे, महाराष्ट्रातील ताज्या सरकारी नोकऱ्या. होय मित्रांनो, नुकत्याच काही मोठ्या भरती जाहीर झाल्या आहेत. जर तुम्ही 10वी किंवा 12वी पास असाल किंवा पदवीधर असाल, तर या भरती तुमच्यासाठी एक सोन्याची संधी ठरू शकते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक भरतीची संपूर्ण माहिती, पात्रता, वेतन, अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बोलूया महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच MSRTC बद्दल. ही भरती खरंच मेगा आहे, कारण यात तब्बल 17,450 पद जाहीर झाली आहेत. यामध्ये चालक, वाहक तसेच सहाय्यक पदांचा समावेश आहे. या भरतीसाठी पात्रता मुख्यतः 10वी किंवा 12वी पास आहे. पण नेमकी अट कोणत्या पदासाठी काय आहे ते नोटिफिकेशनमध्ये तपासावं लागेल. वेतनाची गोष्ट करायची झाली तर सरासरी पगार सुमारे 30,000 रुपयांपर्यंत असू शकतो. निवड प्रक्रिया लेखी परीक्षा आणि कागदपत्र तपासणी अशा दोन टप्प्यांमध्ये होईल. अर्ज करण्यासाठी तुम्हाला थेट MSRTC च्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2 ऑक्टोबर पासून या भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे तुमची कागदपत्र ते तुम्ही तयार ठेवली असेलच असे मी ग्राह्य धरतो. आता पाहूया दुसरी मोठी भरती, धर्मादाय आयुक्त कार्यालय महाराष्ट्र. या भरतीमध्ये एकूण 179 पदं जाहीर झाली आहेत. यामध्ये प्रशासकीय आणि तांत्रिक अशा वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. या भरतीचं वेतन खूप आकर्षक आहे. काही पदांसाठी तर तब्बल 1,42,000 रुपयांपर्यंत वेतन मिळू शकतं. पात्रता मात्र पदानुसार वेगवेगळी आहे. काहीसाठी पदवी लागेल तर काहींसाठी तांत्रिक अभ्यासक्रम आवश्यक असतील. अर्ज प्रक्रिया देखील पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. या भरतीसाठी अचूक तारखा लवकरच नोटिफिकेशनमध्ये जाहीर होतील. त्यामुळे अधिकृत वेबसाईटवर नियमित तपासा तुम्ही. याशिवाय अजूनही काही लहान मोठ्या पण महत्त्वाच्या भरती सुरू झालेल्या आहेत. जिल्हा परिषदांमध्ये आणि विभागीय कार्यालयांमध्ये MTC, clerk, सहाय्यक अशी पद निघाली आहेत. बँका आणि सहकारी संस्थांमधील लिपिक आणि अकाउंटिंग असिस्टंट पद उपलब्ध आहेत. तर आरोग्य विभागात नर्सिंग आणि टेक्निशियनसाठी संधी उपलब्ध आहे. या सर्व भरती जिल्हानिहाय जाहीर होत आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्याच्या अधिकृत वेबसाईटवर लक्ष ठेवा.
आता सर्वात महत्त्वाचा भाग, अर्ज कसा करायचा. सर्वप्रथम तुम्हाला त्या भरतीची नोटिफिकेशन PDF download करून घ्यावे लागेल आणि नीट वाचावे लागेल. पात्रता, वयोमर्यादा आणि लागणारी कागदपत्र तपासून घ्या. यानंतर अर्ज फॉर्म भरा. तो ऑनलाईन आणि ऑफलाईन असू शकतो, जसा नोटिफिकेशनमध्ये उल्लेख केलेला आहे तसा. जर अर्ज शुल्क असेल तर ते वेळेवर भरावे. शैक्षणिक प्रमाणपत्र, फोटो, सही आणि इतर आवश्यक कागदपत्र अपलोड करा किंवा पोस्टाने पाठवा. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट मिळेल, ते जपून ठेवा. पुढे तुम्हाला ॲडमिट कार्ड आणि परीक्षेची माहिती अधिकृत वेबसाईटवरून मिळेल. मी तुम्हाला काही खास सूचना देऊ इच्छितो. शेवटच्या दिवशी अर्ज भरायची वाट पाहू नका, कारण त्यावेळी वेबसाईटवर जास्त रश असतो. रश म्हणजे खूप लोक त्या त्या टायमाला अर्ज करायचं पाहतात. नेहमी फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच अर्ज करा, अन्यथा फसवणूक होऊ शकते. मूळ कागदपत्र आणि त्यांच्या झेरॉक्स आधीच तयार ठेवा. जर टायपिंग टेस्ट, संगणक कौशल्य किंवा मुलाखत घ्यावी लागणार असेल तर त्याची तयारी आजपासूनच सुरू करा. मित्रांनो, महाराष्ट्रातील या नवीन सरकारी भरती खरंच तरुणांसाठी सुवर्ण संधी आहेत. योग्य पात्रता असल्यास अजिबात वेळ लागत नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज करणार आहात आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणती नोकरी आवडली. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.